ही बघा, ही पवना नदी पिंपळे गुरव भागातली. त्या ठिकाणी किती घाण अवस्था आहे, जशी काय नाले आहे, पूर्ण दुर्गंध, सगळा वास पसरलेला आहे. ह्याला नदी म्हणावं का ओढा, हा मोठा प्रश्न पडतोय. आपला भारत देश खूप पुढे चाललेला आहे, त्याबद्दल काही नाही आहे, चांगली गोष्ट आहे. पण ज्या ठिकाणी लक्ष द्यायचं त्या ठिकाणी लक्ष नाही आहे. घाण, राडारोडा. आत्ताच एक महिला भगिनी याच पुलावरतून कचरा टाकत होत्या. त्यांना दोन शब्द सांगितलं, ते म्हणले की नाही, हा काही कचरा नाही आहे, ही फुलं आहेत, पिशव्या आहेत, अगरबत्तीच्या काड्या आहेत. त्यांना सांगितलं नदीमध्ये टाकलं तर खूप घाण होईल, काय होत नाही, तुम्ही तुमची कामं करा. त्या भगिनीचा आपण काही फोटो मुद्दाम काढला नाही, कारण की आपल्याला कुणाच्या भावना दुखवायच्या नाहीत, कोणाला वाईट म्हणायचं नाही. फक्त एकच अपेक्षा आहे की सर्वांनी सुधारावं आणि ही आपली निसर्गाची देणगी आहे नदी, ह्या देणगीचं आपण सर्वांनी जतन करणं खूप गरजेचं आहे. पाणी म्हणजे जीवन आहे हे सर्वांना लोकांना कळणं गरजेचं आहे. ते साठवण्यासाठी लोक घरामध्ये डब्बे डुब्बे टाक्या वगैरे बसवतात आणि या नदीला असं विद्रूप करून टाकतात. ह्यात कचरा, काय कचरा म्हणायचं, प्लास्टिक आहे, पेपर आहे, कपडा आहे, डब्बे आहेत, प्लास्टिक, फळं, नारळं, काय काय टाकतात ह्यामध्ये. ह्यासाठी किती लोक सरकारी नोकरीला आहेत काय माहीत नाही, ते काही पद्धतीनं कसं ह्याचं विचार करतात तेही माहीत नाही. तरी अपेक्षा फक्त एवढीच आहे की या ठिकाणचं विद्रुपीकरण थांबवावं आणि याला एक छान असं स्वरूप, जसं ओढ्याला ओढा सुशोभीकरणाचं स्वरूप दिलं आहे, तसंच या नदीलासुद्धा सुशोभीकरणाचं स्वरूप द्यावं आणि सर्वांनी आपल्या इच्छा कामना ज्या काय असतील त्या पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी याचं एका गार्डन प्रमाणे याचा वापर व्हावा अशी विनंती आहे. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय पुणे.